गडचिरोली जिल्ह्याला लागून असलेला वैनगंगा नदी, वैनगंगा एकीकडे चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्हा लागून असलेला वैनगंगा नदीमधून आज TV9नं एक चांगली अशी न्यूज लावली, त्याबद्दल TV9चं मी खूप खूप अभिनंदन करतो. मी माननीय जिल्हाधिकारी, माननीय SP साहेब, तहसीलदार या लोकांना सांगून सुद्धा ते लोक काही ॲक्शन घेत नव्हते, परंतु आजपर्यंत गडचिरोली जिल्ह्यामध्ये खूप मोठा रेती तस्कर सुरू आहे. माझी विनंती आहे प्रशासनाला आणि शासनाला, या ठिकाणी या रेती तस्करापासून लोकांच्या हितासाठी रेती आहे, परंतु या ठिकाणी सर्रास या ठिकाणी रेती तस्कर करून नागपूर, तेलंगणा आणि विविध चंद्रपूर जिल्ह्यात इतरही ठिकाणी, इतर दुसऱ्या जिल्ह्यामध्ये सुद्धा या ठिकाणी रेती तस्कर होत आहे. असे 100 कोटीचं एक एक जिल्ह्यात वर्षातून या ठिकाणी सरकारचा महसूल या ठिकाणी बुडत आहे. म्हणून माझी विनंती आहे की या रेती तस्कराला तात्काळ चौकशी करून त्या ठिकाणी कडक कारवाई केली पाहिजे. या रेती तस्करांना मोकासुद्धा लावली पाहिजे, अशी माझी आग्रहाची विनंती आहे.